नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रत्येक मंडळामध्ये नवीन मतदार नोंदणी करतोय, त्याची नोंदणी घेतोय. माझं आव्हान आहे सर्व नवीन मतदारांना की आपण स्वतः नोंदणी करावी आणि या माध्यमात नोंदणी करत असताना प्रत्येकाला एक वृक्षफल देण्याचं काम, एक पेड माँ के नाम, मला वाटतं आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा उपक्रम होतोय. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण हा सुद्धा आम्ही बऱ्याच फॉर्म भरून घेतोय आणि मला वाटतं अंत्योदय या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन जे काही मदत करण्याचा प्रयत्न असेल, योजनेचा असेल किंवा नवीन मतदार नोंदणी असेल किंवा वृक्ष लागवड असेल, या माध्यमातून मला वाटतं आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातून चांगली सेवा व्हावी हा संदेश आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण प्रदेशमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. परत मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल की सर्व नवीन मतदार नोंदणीने आपलं नाव नोंदवून घ्यावं, मतदानाचा हक्क बजावावा आणि एक झाड माँ के नाम आपण प्रत्येकाने एक वृक्ष लावावं अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.
भारतीय जनता पार्टीतर्फे आज जळगाव शहरामध्ये सर्व मंडलामध्ये वृक्षारोपणाचा, वृक्ष वाटवण्याचा तसेच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेणे आणि नवमतदार नोंदणी याचं आज इथे शुभारंभ इथे झालेला आहे. आणि जे काय मागच्या लोकसभेच्या मतदार यादीमध्ये ज्या लोकांची नावं मतदान यादीमध्ये नव्हती, तसेच ज्या लोकांची नावं डिलेट होत झालेली होती आणि डिलेट होऊन सुद्धा त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला नाही, अशा लोकांनी सुद्धा यामध्ये येऊन या कार्यक्रमामध्ये येऊन सगळ्यांनी आपापले नावं नोंदवून घ्यायची आहे. तसेच नवमतदार असतील 18 वर्षाचे त्यावरील जे काय मतदार आपल्या घरातील आजूबाजूचे परिसरातील असतील ते सर्व आपण एक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी नवमतदार नोंदणी करून घ्यायची आहे. तसेच एक वृक्ष इथे पक्षातर्फे देण्यात येणार आहे, त्या वृक्षाचं संगोपन आपल्याला करायचं आहे.
सर्व जळगावकरांना माझा जय श्रीराम. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे आमदार राजूमामा भोळे यांनी ही सर्वांना सोबत ठेवून, विचारात ठेवून एक प्रकल्प साधलेला आहे. रथचौक येथे शीतला माता मंदिर येथे आता मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब शिंदे यांनी जी योजना काढलेली आहे, माझी लाडकी बहीण, याचे फॉर्म मोफत भरले जात आहे. तरीही नवीन मतदार नाव नोंदणी, जे कॉलेज वयोगटातील मुलं मुली आहेत, ज्यांचे मतदार नाही आतापर्यंत आणि जे 17.5 वर्षाच्या पुढे आहे, त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावून या ठिकाणी नवीन मतदार नाव नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून याच्या पुढे जेही इलेक्शन होती त्यामध्ये त्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता येईल. तसंच महिलांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी खूप छान योजना काढलेली आहे, याचा सर्व महिलांनी लाभ घ्यायचा. त्यामध्ये काही अटी शर्ती आहे, ते सर्व काही डॉक्युमेंट पूर्तता करून या ठिकाणी आपल्याला सर्व महिलांना मोफत फॉर्म भरून मिळणार आहे. तर आजपासून पूर्ण जळगाव शहरामध्ये आमदार राजूमामा भोळे यांच्यातर्फे हा कॅम्प राबवण्यात येणार आहे.